Rahaupdatenews.
हिंगोणे येथे मोफत आरोग्य तपासणी आणि रक्त तपासणी शिबिर संपन्न. चाळीसगाव तालुक्यातील हिंगोणे येथे हरिभक्त परायण कैलासवासी साहेबराव तुळशीराम बोरसे यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्ताने गीता पारायण तसेच रक्तदान शिबिर व हृदयविकार व मधुमेह, रक्तगट, दमा, ॲलर्जी, निमोनिया, क्षयरोग, थायरॉईड, लकवा किंवा मिरगी, किडनी व लिव्हर आजार, पोटाचे विकार, फुफ्फुसचे विकार आदी आजारावर मोफत तपासणी शिबिर घेण्यात आले. शिबिरात पंच्याण्णव रुग्णांची तपासणी चाळीसगाव येथील मुक्तानंद हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर चेतन खेडकर यांच्यामार्फत करण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन बळीराम साहेबराव बोरसे, डॉक्टर यश बळीराम बोरसे यांनी केले होते. कार्यक्रमासाठी डॉक्टर वैभव बाबर, सरपंच दीपक चव्हाण, ज्ञानेश्वर माऊली महा महाजन, भगवान चव्हाण, पोलीस पाटील ज्ञानेश्वर चव्हाण व असंख्य ग्रामस्थ, नातेवाईक उपस्थित होते. Bureau report, Aman Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.